मनाचे श्लोक भाग पंधरावा, श्लोक एकशे छप्पन्न ते एकशे सहासष्ट. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. श्रीराम. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे, जया निश्चयो एक तोही न साहे. मती भांडती शास्त्रबोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. श्रीराम. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वये शेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. श्रीराम. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुझपासी. श्रीराम. अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी पाहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधून पाहे. श्रीराम. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. श्रीराम. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडित गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची करावी. श्रीराम.
देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनांची धरावी.